नमस्कार फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आज आपण चाललो आहोत हॉस्पिटलमध्ये. शिवराजला ब्लड टेस्ट करायला लावलेली आहे. त्याच्या अंगावर पित्त उठत आहे, त्यामुळे चला आता मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवते. आता पहा किती वाजलेले आहेत, 11 वाजलेले आहे. आपण निघालो आहोत.
इथे स्वराज पप्पांच्या मागे लागला आहे. शिवला उचलून घेतलं तर मलाही उचलून घ्या.
पहा स्वराज इथं आलेला आहे. पहा स्वराज इथे ही माती खेळतोय, तुम्ही पाहू शकता. अजिबात ऐकत नाही, नुसता माती खेळतो बाहेर आला का हे बघा. आणि आपण इथं आलेलो आहे विघ्नहर्ता क्लिनिकमध्ये. इथं नंबर नाही आहेत, लवकर आल्यामुळं कमी नंबर आहे, अगदी नंबर नाही आहे, लगेच आपला नंबर येणार आहे, त्यामुळे मी लवकरच आलेले आहे. चला आता आपण जाऊया, नंबर आलेला आहे आपला.
कोणत्या कोणत्या टेस्ट करायच्या आहे हे इथे मॅडम लिहून देता आहे आणि त्याचे किती पैसे झाले हे सांगता आहेत. रक्त घेण्यासाठी शिवला वर झोपवलं आहे.
चला दवाखान्यातून आता बाहेर आलेलो आहोत आम्ही आणि शिवराजला टेस्ट करायला लावलेल्या आहेत. त्यामध्ये रक्ताची टेस्ट आहे आणि थायरॉइड आहे, बऱ्याच टेस्ट करायला लावलेल्या आहेत त्यात, आणि त्याचे रिपोर्ट येणार आहेत संध्याकाळी. तर संध्याकाळी मॅडमनी बोलवलेलं आहे आपल्याला, संध्याकाळी पाहूयात आता काय होतं ते. चला तर आता आम्ही इथं आलो आहोत सोमेश्वर मिसळमध्ये. बाहेर आलो तर हे म्हणे चला मिसळ खाऊयात आपण, तर त्यामुळे इथं आलेलो आहोत. आता मिसळ खाणार आहोत आम्ही. मिसळ आणि एक भेळ मागवलेली आहे, पाहूयात पुढचं आता. तर स्वराजन हे इथं बसलेले आहेत. पहा स्वराज इथं टेबलवर बसलेला आहे आणि शिवला एक शेंगदाण्याच्या लाडूचा बॉक्स घेतलेला आहे. एका साईडला इथे पहा तुम्ही, मस्त छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम मस्त अशी ही मूर्ती आहे. आणि जर आतला व्ह्यू म्हटला तर पहा अशा प्रकारे आहे सोमेश्वर मिसळ. तर इथं कमी तिखट आहे, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. दरवेळेस आम्ही जोगेश्वरी मिसळमध्ये जात असतो, पण ही आम्ही मागच्या वेळेस खाल्ली तेव्हा आम्हाला कमी तिखट वाटली, त्यामुळे मुलंही खातात, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहोत. इथं पहा पाहू शकता मिसळ आलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला तरी दिलेली आहे त्यांनी.
मिसळबरोबर एक भेळही घेतलेली आहे. इथे स्वराजला बळच खुर्चीवर बसवलं आहे. तो अजिबात आम्हाला खाऊन देत नव्हता. पलीकडे पप्पांनाही त्रास देत होता. त्याला इकडं बसवलेलं आहे. लाडू मागत होता, लाडूचा बॉक्स मागत होता, त्यामुळे त्याला लाडूचा घेतलेला बॉक्स द्यावा लागला. तर पहा कसा तो करामती करून राहिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. बाहेर कुठं गेलं की ही मुलं अजिबात काही खाऊ देत नाही, त्यामुळे त्यांना काहीतरी नादी लावावं लागतं. तर पहा हा बॉक्स खोलण्याचा प्रयत्न करतोय आणि मी त्याला बॉक्स खोलून दिलेला आहे. सर्व लाडू त्याने हातात उचलले आहे, परत घेतोय लावतोय, असंच त्याचं चाललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खरंच अशा प्रकारे मुलांना नादी लावलं तरच ते आपल्याला जेवण करून देतात किंवा काहीतरी खाऊन देतात, नाहीतर नुसते मागं रडत राहतात. तर पहा याचा कार्यक्रम इथं चाललेला आहे. आता आमची मिसळ खाऊन झालेली आहे. त्यानंतर हे बिल पे करताय आणि मी हात धुवायला तिकडे गेलेली आहे. इथे बेसिन आहे, इथे मी हात धुतलेला आहे आणि इच्छा झाली सेल्फी काढायची, तर चला म्हटलं एखादा व्हिडिओ किंवा सेल्फी इथे आपण काढून घेऊया. छान इथे मस्त आरशामध्ये दिसतं आहे, त्यामुळे एक व्हिडिओ इथं काढून घेतलेला आहे.
चला आता आपण चाललो आहोत घरी. पुढचा ब्लॉग तुम्हाला मी आता घरी गेल्यावर दाखवते. तर पहा इथे शिवराजला दोन्ही साईडने इथे रक्त घेतलेलं आहे. स्वयंपाक मी शक्यतो सकाळीच करत असते, पण आता दवाखान्यात जायचं होतं लवकर, त्यामुळे तिथे गर्दी होते, त्यामुळे आता आल्यावर स्वयंपाक करते. तर वांग्याची भाजी आणि चपाती करणार आहे मी आणि थोडासा भात लावणार आहे. ठीक आहे, आता स्वयंपाक झाल्यावर तुमच्याशी बोलते. इथे शेपूची भाजी, चपाती, वांग्याची भाजी झालेली आहे. स्वराजने दूध चपाती खाल्लेली आहे. तर आता पहा इथं किचन वाटा मी पूर्ण साफ केलेला आहे. इथं भांडीही आपली झालेली आहे, आवरलेलं आहे इथलचं सर्व. धुणं तर पहा सकाळीच केलेलं होतं उठून, धुणंही झालेलं आहे.
चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्कीच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझे असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी आणि मी जे ब्लाऊज स्टिचिंग करते त्याचे व्हिडिओज आणि अजून बरंच काही मी जे ऑनलाईन शॉपिंग करते त्याचेही व्हिडिओज, अनबॉक्सिंग, बराच तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा. Thank you आणि जय महाराष्ट्र.